श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा 76वा सर्ग वाचूया. किंपुरुष जातीच्या उत्पत्तीचा हा प्रसंग ऐकल्यावर लक्ष्मण आणि भरत दोघेही महाराज श्रीरामांना म्हणाले, ही मोठी आश्चर्यकारक घटना आहे. त्यानंतर महायशस्वी धर्मात्मा श्रीरामांनी प्रजापती कर्दमाच्या पुत्राची इलाची ही कथा पुढे सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, त्या साऱ्या किन्नरी पर्वत किनाऱ्याकडे निघून गेल्या. हे पाहून मुनिश्रेष्ठ बुध त्या रूपवती स्त्रीला हसून म्हणाला, सुमुखी, मी सोमदेवाचा परमप्रिय पुत्र आहे. वरारोहे, माझ्याकडं अनुरागानं आणि स्निग्ध दृष्टीनं पाहून माझा स्वीकार कर. स्वजनरहित अशा त्या शून्यस्थानी बुधाचे हे बोलणे ऐकून इला त्या परमसुंदर महातेजस्वी बुधाला म्हणाली, सौम्य सोमकुमारा, मी माझ्या इच्छेनुसार संचार करणारी आहे, परंतु यावेळी तुमच्या आज्ञेच्या अधीन होत आहे. म्हणून मला उचित सेवेसाठी आदेश द्या आणि जशी तुमची इच्छा असेल तसं करा. इलेचे हे अद्भुत वचन ऐकून कामासक्त सोमपुत्राला मोठा आनंद झाला. मग तो तिच्यासह रममाण करू लागला. मनोहर सुखाच्या इलेसह आनंदाने क्रीडा करणाऱ्या कामासक्त बुधाचा संपूर्ण वैशाख महिना एका क्षणासारखा निघून गेला. एक महिना पूर्ण झाल्यावर पूर्ण चंद्राप्रमाणे मनोहर मुख असलेला प्रजापती पुत्र श्रीमान इल आपल्या शय्येवर उठून बसला. त्याने पाहिले, सोमपुत्र बुध तेथे जलाशयात तप करतो आहे. त्याच्या भुजा वर उचललेल्या आहेत आणि तो निराधार उभा आहे. त्यावेळी राजाने बुधाला विचारले, भगवन, मी आपल्या सेवकांसह दुर्गम पर्वतावर आलो होतो, परंतु इथं मला माझी ती सेना दिसत नाही. ते माझे सैनिक कुठं बरं गेले असावेत? राजर्षी इलाची स्त्रीत्व प्राप्ती झाल्याची स्मृती नाहीशी झाली होती. त्याचे म्हणणे ऐकून बुध उत्तम वाणीने त्याचे सांत्वन करीत शुभवचन उच्चारता झाला. तो म्हणाला, राजन, तुझे सारे सैनिक अश्मांच्या भारी वर्षावानं मारले गेले. तू देखील वादळा पावसाच्या भीतीनं या आश्रमात येऊन झोपला होतास. वीरा, आता तू धैर्य धारण कर. तुझं कल्याण असो. तू निर्भय आणि निश्चिंत होऊन फळमुळांचा आहार करीत इथं सुखपूर्वक निवास कर. बुधाच्या या वचनाने परमबुद्धिमान राजा इलला मोठे आश्वासन मिळाले. परंतु आपले सेवक नष्ट झाल्यामुळे तो मोठा दुःखी होता. म्हणून तो बुधाला म्हणाला, ब्रह्मन, सेवक नष्ट झाले तर मी राज्याचा परित्याग करणार नाही. आता क्षणभर देखील मला इथं राहवणार नाही. आता मला जाण्याची आज्ञा द्यावी. ब्रह्मन, माझा धर्मपरायण ज्येष्ठ पुत्र महायशस्वी आहे. त्याचं नाव शशबिंदू आहे. जेव्हा मी तिथं जाऊन त्याला अभिषेक करीन तेव्हाच तो माझं राज्य ग्रहण करील. महातेजस्वी मुने, माझ्या देशात माझे सेवक आणि स्त्री पुत्र आदी परिवार सुखानं राहत असेल. त्या सर्वांना सोडून मी इथं थांबू शकणार नाही. त्यामुळं मला अशी कोणतीही अशुभ गोष्ट सांगू नका की जीमुळं स्वजनांचा वियोग होऊन मला इथं दुःखपूर्वक राहण्यासाठी विवश व्हावं लागेल. राजेंद्र इल असे म्हणाल्यावर बुधाने त्याचे सांत्वन करून अत्यंत अद्भुत वचन उच्चारले. तो म्हणाला, राजा, तू प्रसन्नपणानं इथल्या वास्तव्याचा स्वीकार कर. कर्दमाच्या महाबलीपुत्रा, व्यर्थ संताप करू नकोस. जेव्हा एक वर्ष इथं निवास करशील तेव्हा मी तुझं हित करीन. पुण्यकर्मा बुधाचे हे वचन ऐकून त्या ब्रह्मवादी महात्म्याच्या कथाननानुसार राजाने तेथे राहण्याचा निश्चय केला. तो एका महिन्यापर्यंत स्त्री होऊन निरंतर बुधासह रममाण करी आणि मग पुन्हा एक महिन्यापर्यंत पुरुष होऊन धर्मानुष्ठानात मन गुंतवी. त्यानंतर नवव्या महिन्यात सुंदरी इलेने सोमपुत्र बुधापासून एका पुत्राला जन्म दिला. तो मोठाच तेजस्वी आणि बलवान होता. त्याचे नाव होते पुरुरवा. त्या महाबली पुत्राची अंगकांती बुधासारखीच होती. जन्म घेताच तो उपनयनयोग्य वयाचा बालक झाला. म्हणून सुंदरी इलेने त्याला पित्याच्या हाती सोपविले. वर्ष पूर्ण व्हायला जितके महिने बाकी होते तितक्या वेळपर्यंत जेव्हा जेव्हा राजा पुरुष होत असे तेव्हा तेव्हा मनाला काबूत ठेवणारा बुध धर्मयुक्त कथांद्वारे त्याचे मनोरंजन करीत असे. श्रीरामचंद्र जेव्हा पुरुरव्याच्या जन्माची अद्भुत कथा सांगून थांबले तेव्हा लक्ष्मणाने तसेच महायशस्वी भरताने पुन्हा विचारले, नरश्रेष्ठा, सोमपुत्र बुधापाशी एक वर्षपर्यंत निवास केल्यानंतर इलानं काय केलं हे सविस्तर सांगण्याची कृपा करा. प्रश्न विचारतेवेळी त्या दोघा भावांच्या वाणीत मोठे माधुर्य होते. ते ऐकून श्रीरामांनी प्रजापतिपुत्र इल विषयी पुन्हा पुढील कथाभाग सांगण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, शूरवीर इलला जेव्हा एका महिन्यासाठी पौरुषत्वाची प्राप्ती झाली तेव्हा परमबुद्धिमान महायशस्वी बुधानं परम उदार महात्मा संवर्तांना बोलाविलं. भृगुपुत्र च्यवन ऋषी, अरिष्टनेमी, प्रमोदन, मोदकर आणि दुर्वास मुनींना देखील त्याने आमंत्रित केले. या सर्वांना बोलावून वाक्यविशारद तत्त्वदर्शी बुध धैर्याने एकाग्रचित्त राहणाऱ्या त्या सर्व सुहृदांना म्हणाला, हा महाबाहू राजा इल प्रजापती कर्दमाचा पुत्र आहे. त्याची स्थिती तुम्ही सर्वजण जाणताच. म्हणून याविषयी असा काही उपाय सुचवा की ज्यानं याचं कल्याण होईल. ते सर्व अशा प्रकारे गप्पा गोष्टी करीतच होते. तेवढ्यात महात्मा द्विजांबरोबर महातेजस्वी प्रजापती कर्दम देखील त्या आश्रमात येऊन पोहोचले. त्याबरोबरच पुलस्त्य, ऋतू, वषटकार तसेच महातेजस्वी ओंकार देखील त्या आश्रमात प्रविष्ट झाले. परस्परांच्या भेटीनंतर ते सर्व महर्षी प्रसन्नचित्त झाले. मग बाल्हिक देशाच्या स्वामीचे राजा इलचे हित साधण्यासाठी भिन्न प्रकारचे सल्ले देऊ लागले. तेव्हा कर्दम पुत्र हिताच्या कळकळीने म्हणाले, ब्राह्मणांनो, तुम्ही माझं म्हणणं ऐका. ते या राजाच्या कल्याणाचं ठरेल असं वाटतं. मला भगवान शंकरांशिवाय दुसरा कुणी असा दिसत नाही की जो या रोगावर इलाज करू शकेल. तसंच अश्वमेध यज्ञाहून मोठा असा दुसरा कोणताही यज्ञ नाही की जो महात्मा महादेवांना प्रिय आहे. या दृष्टीनं आपण सर्वांनी राजा इलचं हित साधण्यासाठी त्या दुष्कर यज्ञाचं अनुष्ठान करावं. कर्दम असे म्हणाल्यावर त्या सर्वश्रेष्ठ ब्राह्मणांनी भगवान रुद्राची आराधना करण्यासाठी त्या यज्ञाचे अनुष्ठान करणे योग्य असा निश्चय केला. संवर्ताचा शिष्य तसेच शत्रुनगरीवर विजय मिळवणाऱ्या सुप्रसिद्ध राजा मरुत्ताने त्या यज्ञाचे आयोजन केले. मग बुधाच्या आश्रमाजवळ तो महान यज्ञ संपन्न झाला. तसेच त्यामुळे महायशस्वी रुद्रदेवांना मोठा संतोष झाला. यज्ञ समाप्त झाल्यावर परमानंदाने परिपूर्ण चित्त झालेल्या भगवान उमापतींनी इलासमोरच त्या सर्व ब्राह्मणांना हाक मारली आणि ते म्हणाले, द्विजश्रेष्ठांनो, मी तुमच्या भक्तीनं तसंच या अश्वमेध यज्ञाच्या अनुष्ठानानं प्रसन्न झालो आहे. सांगा, मी बाल्हिक नरेश इलचं कोणतं शुभ तसेच प्रिय काम करू? देवेश्वर शिव असे म्हणाल्यावर ते सर्व ब्राह्मण एकाग्रचित्त होऊन नारी इलाला सदैव पौरुष लाभावे आणि तिचा पूर्वीसारखा राजा इल व्हावा म्हणून त्या देवाधिदेवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा प्रसन्न झालेल्या महातेजस्वी महादेवांनी इलला पुन्हा पौरुषत्व प्राप्त करून दिले आणि असे करून ते तेथेच अंतर्धान पावले. अश्वमेध यज्ञ समाप्त झाल्यावर जेव्हा महादेव दर्शन देऊन अदृश्य झाले तेव्हा ते सर्व दीर्घदर्शी ब्राह्मण जसे आले होते तसे परत गेले. राजा इलने बाल्हिक देश सोडून मध्य देशात एक परम उत्तम आणि यशस्वी नगर वसविले. त्याचे नाव होते प्रतिष्ठानपूर. शत्रुनगरीवर विजय मिळवणाऱ्या राजर्षी शशबिंदूने बाल्हिक देशाचे राज्य ग्रहण केले आणि प्रजापती कर्दमाचा पुत्र बलवान राजा इल प्रतिष्ठानपुराचा राजा झाला. योग्य वेळी राजा इलने शरीर त्याग केला तेव्हा त्याला परम उत्तम ब्रह्मलोक प्राप्त झाला. मग इलापुत्र राजा पुरुरव्याने प्रतिष्ठानपुरावर राज्य केले. पुरुषश्रेष्ठ भरत आणि लक्ष्मणा, अश्वमेध यज्ञाचा याप्रमाणे प्रभाव आहे. जो स्त्रीरूप झाला होता त्या राजा इलने या यज्ञाच्या प्रभावाने पौरुषत्व प्राप्त करून घेतले. तसेच आणखीही दुर्लभ वस्तू हस्तगत केल्या. इथे 76वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 77वा सर्ग वाचूया. धन्यवाद. जय जय श्रीराम.